आज मातृदिनाच्या निमित्ताने जगातील सर्व आईंना माझे शतकोटी प्रणाम. ज्या काही पारंपरिक पाकक्रिया माझ्या माऊलीने मला शिकवलेल्या आहेत ती लिंक मी तुम्हाला शेअर करते आहे. संस्कारांची शिदोरी ही तुमच्यासमोर खोलते आहे, ऐकाल ना मग? जिने वाहिले हे नवमास ओझे, जिने चिंतिले नित्य कल्याण माझे, जिने शैशवी देह सौरक्षियेला, नमस्कार माझा जन्मदा माऊलीला. आई आई मला माहीत आहे लौकिकदृष्ट्या तू आता या जगात राहिलेली नाहीस, पण आकाशातून तू तुझ्या या शेंडेफळाकडे कौतुकाने बघते आहेस ना? तू बघतीयस, तू नाहीयेस असं कसं म्हणू मी? तू माझ्या श्वासात, माझ्या मनात, माझ्या रोमारोमात, माझ्या अस्तित्वात भरून आहेस. तुझे संस्कार नाही म्हणायला तुझ्या इतकी नाही तरी कणभर का होईना सहनशक्ती, तुझे सर्व दुःख पेलण्याची दिलेली ताकद, तुझ्यामुळेच तर मी माझ्याकडे ती आली आहे ना गं आई. तू माझे प्रे प्रेरणास्थान आहेस. माझ्या सतत अवतीभोवती तर तू आहेसच, जाणवतं ग मला ते. तू नेहमी दिलेली शिकवण मी आजही नाही विसरली आहे ग. अगं अनवाणी चालणाऱ्या माणसाकडे बघितले की आपल्याला चप्पल आहेत त्याचं त्या त्या चप्पल असलेल्या सुखाची जाणीव होणे होते, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे बघ. सुख हे मानण्यावर अवलंबून असते बाळा, हे आयुष्यात कधीही विसरू नकोस. कष्ट कष्ट केल्याने माणूस मरत नाही तर तो तयार होतो. परिस्थिती माणसाला घडवत असते. नुसतंच जर सुख मिळालं तर त्याची काय किंमत कळेल? नाही कळत त्याची किंमत माणसाला. परिस्थितीची जाणीव माणसाला अनुभवात अनुभव घेऊनच येते आणि त्याच्यातूनच तो शिकत जातो आणि त्यामुळेच त्याचे पाय जमिनीवर टेकतात बाळा. ऊन, पाऊस, वादळ, वारा, प्रकाश, अंधकार येत राहणारच. निसर्गाचा नियम आहे तो. अगं पक्षी प्राणीसुद्धा पिल्लांना थोडं बळ आलं की घरट्यातून ढकलून देतात. त्यांच्यातील आई हे का करते माहिती आहे का तुला? मनावर दगड दगड ठेवून करत असते ही ते. का तर आपल्या त्या पिल्लांना आत्मनिर्भर व्हावं, खुल्या आसमंतात त्यांनी गगन भरावी मारावी, मनसोक्त स्वातंत्र्याचा उपभोग घ्यावा, येणाऱ्या परिस्थितीला हसत हसत सामोरं जावं.
मग निसर्गाकडनं, वृक्ष, वल्ली, पक्षी, प्राणी ह्यांच्याकडनं हेच तर आपण शिकायचं असतं. आहे त्या परिस्थितीत आनंदी राहायला शिक. हो, माहिती आहे मला तू महत्त्वाकांक्षी आहेस. महत्त्वाकांक्षी असणं हे चुकीचं नाही, त्याच्यात काहीच गैर नाही, पण तिच्या आहारी कधी जाऊ नकोस. अजून एक सांगते, दुसऱ्यासाठी जर काही केलंस ना तर त्याच्या परतफेडायची अपेक्षा करू नको. अगं जेव्हा तू दुसऱ्यासाठी काही करतेस तेव्हा जो तुला आनंद मिळतो त्या आनंदाची कि किंमत, त्या आनंदाची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. अगदी चोवीस कॅरेटच्या सोन्याची सुद्धा त्याच्याशी तुलना होऊ शकत नाही, हे कायमचं लक्षात ठेव. समाधानी राहा, इतरांनाही त्याची अनुभूती दे. अगं मिळवलेली माणसं, मिळवलेली मनं हेच आयुष्यभर आपल्या उपयोगी पडत असतं बाळा. आईच्या उदरातून बाळ येते, भरपूर काही शिकते, जगायचं कसं ते शिकते, पण जाताना त्याच्याबरोबर कपडेसुद्धा नसतात, हे कायम लक्षात ठेव. पण जितकी माणसं जपशील, जितकी त्यांना जवळ करशील, जितक्यांची मनं राखशील, तेच बरोबर येणार आहे. औक्षवंत हो, भाग्यवंत हो. संस्काराचं वाण मी तुला दिलंय ते तू तुझ्या मुलाबाळांना दे, मित्रमैत्रिणींना दे. तुला मी पारंपरिक रेसिपी शिकवल्या आहेत, त्या पण तू शेअर करायचा प्रयत्न कर. आणि हो, म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, माझ्या सखया सख्यांनो, मी आज हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे. माझा चॅनल व्हायरल व्हावा म्हणून नाही, पण माझ्या आईसारख्या सगळ्यांच्या आई आहेत. आज मदर्स डे, मातृदिनाच्या निमित्ताने जगातील सर्व आईंना माझ्यातर्फे कोटी कोटी प्रणाम, नमस्कार, धन्यवाद.